शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आहे आपल्या कपाशी प्लॉटमध्ये. मित्रांनो, आपल्या जो कपाशी प्लॉट आहे तो सत्तर ते ऐंशी दिवसाचा आपला कपाशी प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपल्या कपाशी प्लॉटला बोंडाची संख्या आणि पाती कशा प्रकारे आहे बघू शकता. प्रत्येक पाटीला पाच सहा पाच सहा घाटरा बोंडे झालेले आहे, बघू शकता वरी पण. मित्रांनो, अशामध्येच आपल्या कपाशीवर जे पांढरी माशी, तुडतुडे, थ्रिप्स याचा प्रादुर्भाव आपल्याला कपाशीमध्ये झालेला दिसतो. या ठिकाणी बघू शकता आपल्या कपाशी प्लॉटवर काही ठिकाणी पांढरी माशी व तुडतुडे आलेले आपल्या या ठिकाणी बघू शकता कपाशी प्लॉटवर दिसत आहे. काही प्रमाणात थ्रिप्सचा अटॅकसुद्धा आपल्या कपाशी प्लॉटवर दिस जाणवत आहे. तर मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी आपण आज रोजी स्प्रे घेणार आहे. तर स्प्रेमध्ये बायोलॉजिकलमध्ये आपण नऊशे नऊ असं एक प्रोडक्ट आहे ते घेणार आहे आणि त्यासोबतच पांढरी माशीसाठी उलाला वीस लिटरच्या पंपासाठी आठ ते दहा ग्राम आपण वीस लिटरच्या पंपासाठी घे झेप दहा एम एल असं कॉम्बिनेशन घेऊन आपण कपाशी पिकावर स्प्रे घेणार आहे.